सन्माननीय व्यासपीठ आणि समोर जमलेल्या अथांग जनसमुदायाला म्हणजे सर्व ताई, दादा, काका, काकी, आजी, आजोबांना माझा म्हणजे उस्ताद आबिद मुश्रीफचा नमस्कार. मी अगदी लांबपर्यंत बघण्याचा प्रयत्न करत आहे, पण शेवट काय दिसत नाही. आपला उत्साहात सांगतोय की लढावे तर शिवबासारखे, जगावे तर वाघासारखे आणि नेतृत्व असावे तर मुश्रीफ साहेबांसारखे. कागलची तमाम जनता सुद्धा साहेबांना वाघच म्हणते. आई शपथ सांगतो, खोटं नाही बोलणार. आता थोड्या वेळाने जेव्हा माझे आजोबा म्हणजे तुम सर्वांचे लाडके नेते मुश्रीफ साहेब बोलायला उभे राहतील तेव्हा समोरून सगळ्या मुश्रीफ प्रेमियांपासून एकच आवाज येईल. कोणता आवाज येईल? आला रे आला, आला रे आला, कागलच्या ढाण्यात वाघ आला. वाघाचा कासरा घालून कोणी वाघ नसतो, त्याला मुश्रीफ साहेबांसारखा सच्चा वाघच लागतो. साहेब वाघ असतील तर जसा आग आहे, भडकले तर दोन्ही पुढे कुणाचं काही चालणार नाही. साहेबांनी आपल्या जीवनात खूप जास्त निधी खेचून आणली आहे, म्हणूनच त्यांना निधी चुंबक असे म्हणतात. त्यांनी कितीतरी कोटींची विकास कामे केली, गावात टँकर मुक्त केले, शेतकऱ्याचे कर्ज माफ केले, रुग्णांचा मोफत उपचार केला. कोरोनाच्या काळात, महापूरच्या काळात स्वतः मदतीसाठी धावणारे फक्त मुश्रीफ साहेबच होते. तर आपण त्यांच्यासाठी प्रार्थना करूया आणि येणाऱ्या 20 नोव्हेंबरला घड्याळ चिन्ह समोरचे बटन दाबून माझ्या आजोबांना भरघोस मताने निवडून आणद्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मुश्रीफ साहेब.
धन्यवाद सर. यानंतर कागल नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सन्मान्य प्रकाशरावजी गाडेकर सर यांना विनंती करतो की अगदी मोजक्या शब्दात आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
आज या ठिकाणी तुम्हा सर्वांचे दैवत, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय aamdar, राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री, kolhapur जिल्हा पालकमंत्री माननीय मुश्रीफ साहेब यांच्या निवडणुकीच्या प्रचारात या आयोजित.